shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या गुरुवार 23 मे आणि उद्या आलेली आहे वैशाख महिन्यातील बुद्ध पौर्णिमा. या बुद्ध पौर्णिमेला पिंपळ पौर्णिमा असंही म्हटलं जातं. या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी गौतम बुद्धांचा जन्म झाला म्हणून या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असं म्हटलं जातं. गौतम बुद्ध हा भगवान श्रीहरी विष्णूंचा नववा अवतार मानला जातो आणि म्हणूनच या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असं म्हटलं जातं. या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच भगवान विष्णूंची पूजा देखील करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी चंद्रदेवाची पूजा देखील केली जाते. या दिवशी चंद्रदेवता त्यांच्या प्रकाशामधून आपल्या सर्वांना आशीर्वाद देत असतात. यामुळे या दिवशी जो व्यक्ती भक्तिभावाने चंद्रदेवाची पूजा करतो, चंद्राला अर्घ देतो, त्या व्यक्तीच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि म्हणूनच आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा एक प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या सकाळी उठल्याबरोबर आपल्याला फक्त हे २ शब्द बोलायचे आहेत. हे २ शब्द बोलताच माता लक्ष्मी तुमच्याकडे खेचली जाईल, तुमच्याकडे लक्ष्मी आकर्षित होईल आणि तुमच्या जीवनातील सर्व अडचणी या दूर होतील. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. असे हे अत्यंत २ प्रभावी शब्द मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. जर तुम्ही उद्या पौर्णिमेच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर हे २ शब्द म्हटले तर तुमच्या मनातील बघा कोणतीही इच्छा ताबडतोब पूर्ण होईल. हे २ शब्द अत्यंत प्रभावी आहेत. प्रत्येक मनुष्याच्या जीवनात काही ना काही समस्या असतातच आणि या अडचणीतून सुटका करण्यासाठी तो नेहमी प्रयत्न करत असतो. मात्र तरीसुद्धा आपल्या मनातील काही इच्छा खूप दीर्घकाळापासून असेल पण ती पूर्ण होत नसेल तर उद्या सकाळी उठल्यानंतरनं फक्त तुम्हाला हे २ शब्द बोलायचे आहेत. हा एक अतिशय प्रभावी असा मंत्र आहे. सकाळी उठल्यानंतरनं आपल्याला स्नान करायची देखील गरज नाही. अंघोळ न करताच आपल्याला हे २ शब्द बोलता येणार आहेत. कारण या मंत्राचा असा महिमा आहे की आपण ह्या २ शब्दाचे स्मरण केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या निघून जातात आणि मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते. म्हणून आपल्याला हा उपाय उद्या सकाळी उठल्याबरोबर करायचा आहे.
आपल्या घरातील अगदी कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते. जे लहान विद्यार्थी आहेत त्यांना अभ्यासात आपले मन एकाग्र करण्यासाठी हा मंत्र अवश्य म्हटला जातो. त्याचबरोबर संतान प्राप्तीसाठी देखील तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. नवरा बायकोची सतत भांडणं होत असेल तर त्यांनीसुद्धा उद्या सकाळी उठल्यानंतरनं या मंत्राचा जप करावा. यामुळे भांडणे जी आहेत तर ती दूर होतात. त्याचबरोबर संतान प्राप्ती तर होतेच, तसेच जी मुलं बाळं होतात ती तेजस्वी होतात आणि घराचे नाव रोशन करतात असं म्हटलं जातं. त्याचबरोबर ज्यांना दीर्घ आयुष्याची कामना आहेत त्यांनी देखील हा मंत्र जो आहे तर तो सकाळी उठल्याबरोबर अवश्य म्हणावा. तसेच ज्यांच्या जीवनात काही समस्या असेल, उद्योग व्यापार व्यवस्थित चालत नसेल तर त्यांनीसुद्धा ह्या मंत्राचा जप करावा. सर्व इच्छापूर्तीसाठी ह्या मंत्राचा जप केला जातो. आणि म्हणूनच तुम्हाला उद्या सकाळी तुम्ही उठल्यानंतरनं अंथरुणामध्ये बसूनच तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. बघा, सकाळी उद्या लवकर उठण्याचा प्रयत्न करा. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती तुम्ही उठून हे २ शब्द बोलले तर अतिशय उत्तम. उठल्यानंतरनं आपल्या अंथरुणामध्येच आपल्याला मांडी घालून बसायचं आहे. आपले दोन्ही हात आपल्यासमोर करायचे आहेत आणि अगदी तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवलेलं आहे त्याच प्रकारे दोन्ही हात तुमच्यासमोर असे तुम्हाला धरून त्या हाताकडे बघत तुम्हाला कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुल्ले तू गोविंद प्रभाते करदर्शनम, तर हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा आहे. तर हा जो मंत्र आहे तर हा मंत्र तुम्ही 11 वेळा 21 वेळा देखील म्हणू शकतात किंवा तुम्ही एक वेळा म्हटले तरीही चालेल. हा मंत्र इतका प्रभावी आहे की तुमचा संपूर्ण दिवस हा चांगला जाईल. संपूर्ण दिवसामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या चांगल्या घडतील. आणि सोबतच या दिवशी तुम्ही या मंत्राचं पठण केल्याने माता लक्ष्मी ही देखील तुमच्यावरती प्रसन्न होईल. हा मंत्र मी तुम्हाला सांगितला, हा मंत्र तुम्ही फक्त पौर्णिमेच्या दिवशीच नाही तर तुम्ही दररोज म्हटला तरीही चालेल. खरं तर बघा, हा मंत्र का म्हटला जातो तर हा मंत्र देवाचे आभार मानण्यासाठी म्हटला जातो की देवाने आपल्याला आज हा दिवस दाखवला आहे. मग पृथ्वीचे आभार मानले जाते की पृथ्वी आपला भार तिच्या पाठीवर उचलत आहे. आणि हा मंत्र बघा, आपले दोन्ही हाताची ओंजळ करून त्या ओंजळीकडे बघून म्हटला जातो, कारण असं म्हणतात की हाताच्या पुढच्या बाजूला लक्ष्मी विराजमान आहे. करमध्ये सरस्वती म्हणजे कराच्या मध्यभागी देवी सरस्वतीचा वास आहे.
करमुले तू गोविंदम म्हणजेच कराच्या मुख्य भागी श्री विष्णूंचा वास आहे. आणि मग प्रभाते करदर्शनम म्हणजे अशा लक्ष्मी माता, सरस्वती माता आणि साक्षात भगवान श्री विष्णू यांच्या पावन सानिध्यात असणाऱ्या माझ्या या हाताला मी नमस्कार करतो. जीवनात संपत्ती, ज्ञान, बुद्धी आणि देवाची कृपा मिळत राहावी म्हणून हा श्लोक जो आहे तर तो म्हटला जातो. त्याचबरोबर आपल्या हातातून कुठलेही वाईट कर्म घडू नये, हा शेवटच्या श्वासापर्यंत सर्वांच्या मदतीसाठी पुढे येत राहावेत असं देखील म्हटलं जातं. मनुष्य नेहमी भगवंताशी जोडला गेला पाहिजे आणि म्हणूनच हा जो श्लोक आहे तर तो म्हटला जातो. म्हणून तुम्हाला देखील उद्या सकाळी उठल्याबरोबर हा श्लोक म्हणायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.